आपल्या स्वतःच्या देशातल्या राजकीय अगतिकतेमुळे अलीकडच्या काळात सातत्यानं भारताच्या विरोधात बिनबुडाचे आरोप करून भारत आणि कॅनडा यांच्यातल्या पूर्वीच्या सौहार्दपूर्ण संबंधांमध्ये बिब्बा घालणारे कॅनडाचे पंतप्रधान ट्रुडो यांना अखेर अपेक्षेप्रमाणेच आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागलाय. देशात झपाट्यानं घसरत चाललेली राजकीय पत आणि स्वतःच्याच सत्ताधारी पक्षातनं होत असलेला सातत्यपूर्ण आणि प्रखर उघड राजकीय विरोध, तसंच अमेरिकेत आधीचे उघड ट्रुडो समर्थक असलेले मावळते राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांचा पराभव होऊन आता त्यांच्या जागी येत असलेल्या नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भारतासाठी अनुकूल आणि ट्रुडो यांच्यासाठी मात्र प्रतिकूल असलेली उघड भूमिका, या तीन प्रमुख कारणांमुळे जस्टिन ट्रुडो यांच्यासमोर पंतप्रधान पदाचा राजीनामा देण्याखेरीज अन्य कोणताही पर्यायच शिल्लक राहिलेला नव्हता. प्रत्यक्षात कॅनडामध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीला अजूनही सुमारे अर्ध्या वर्षापेक्षाही म्हणजे 6 महिन्यांपेक्षाही अधिक काळ शिल्लक आहे, अधिक कालावधी शिल्लक आहे. मात्र असं असून सुद्धा जस्टिन ट्रुडो यांना आपल्या पदाचा नाईलाजानं राजीनामा द्यावा लागणं ही बाब राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरली. ती भारतासाठी सुद्धा महत्त्वाची ठरली, कॅनडासाठी तर आहेच आहे. ट्रुडो यांच्या मंत्रिमंडळातल्या काही सदस्यांनी देखील त्यांच्या अनेक निर्णयांच्या विरोधात अगदी उघडपणे मतप्रदर्शन करून ट्रुडो यांच्या नेतृत्वावर अविश्वास दर्शवलेला होता. साहजिकच त्यामुळे ट्रुडो यांना पदत्याग करावा लागला आहे, आपलं पंतप्रधानपद सोडावं लागलंय, राजीनामा द्यावा लागलाय. याआधीच म्हटल्याप्रमाणे कॅनडाचे मावळते पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांच्या विरोधात त्यांच्याच सत्ताधारी लिबरल पार्टी या पक्षामध्ये जोरदार विरोध अगदी उघडपणे व्यक्त होऊ लागला होता. मुळात जस्टिन ट्रुडो यांनी सन 2015मध्ये प्रथमच निवडणूक जिंकून कॅनडाचं पंतप्रधानपद त्यावेळी भूषवलं होतं 2015मध्ये. त्यानंतर मग सन 2019 आणि सन 2021मध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये देखील ट्रुडो यांनी त्यांच्या लिबरल पार्टी या राजकीय पक्षाला चांगला विजय मिळवून दिलेला होता.
त्यावेळी त्यांच्या नेतृत्वाचा त्यांच्या लिबरल पार्टीला म्हणजे त्या पक्षाला निश्चितच लाभ झालेला होता हे मान्य करावं लागतं. परंतु सध्या मात्र कॅनडामधली राजकीय परिस्थिती ही आता पूर्णपणे बदललेली असल्याचं अगदी स्पष्टपणे अनुभवाला येते. म्हणजे कॅनडाच्या बाहेर जे राहतात आणि जे अभ्यास करतात कॅनडामधल्या राजकारणाचा, त्यांच्याही ही बाब अगदी प्रकर्षानं लक्षात आली आहे. उपलब्ध झालेल्या माहितीनुसार जस्टिन ट्रुडो हे सध्या कॅनडातल्या मुख्य विरोधी पक्ष असलेल्या कन्झर्वेटिव्ह पार्टी या पक्षाचे नेते पियरे पॉयलिवर यांच्या तुलनेत देशांतर्गत लोकप्रियतेच्या बाबतीत, म्हणजे मतदारांमध्ये जी एक निकष जो असतो आपला, त्या देशांतर्गत लोकप्रियतेच्या बाबतीत तब्बल 20% पिछाडीवर आहेत. साहजिकच या प्रचंड घसरणीमुळे आता त्यांच्या नेतृत्वावरच फार मोठं प्रश्नचिन्ह पक्षात देखील उभं राहिलंय. सत्ताधारी लिबरल पार्टीतला अंतर्गत विरोध आणि लिबरल पार्टी या सत्ताधारी पक्षातल्या अनेक ज्येष्ठ सदस्यांच्या दबावामुळेच ट्रुडो यांना आपल्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय नाईलाजानं घ्यावा लागला हे उघड झालंय. हे सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. जस्टिन ट्रुडो यांच्या नेतृत्वाखाली लिबरल पार्टी या त्यांच्या पक्षाला आगामी सार्वत्रिक निवडणुकीत, जी साधारणपणे 6 महिन्यांनी किंवा अर्ध्या वर्षांनी होणार आहे असं आपण मगाशीच म्हटलं, या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत विजय मिळवणं हे फार कठीण असल्याचं सर्वांच्या लक्षात आलं आणि म्हणूनच खरं तर पक्षातली अंतर्गत नाराजी वाढत गेली होती. सत्ताधारी लिबरल पार्टी या पक्षातल्या काही ज्येष्ठ सदस्यांनी जस्टिन ट्रुडो यांच्या विरोधात अगदी उघडपणे आणि खरं तर अत्यंत आक्रमक स्वरूपाची भूमिका घेतली होती. विशेष म्हणजे अलीकडेच ट्रुडो यांना पंतप्रधान पदावरून हटवण्यासाठी देशात एक स्वाक्षरी मोहीम देखील हाती घेण्यात आली होती. या प्रक्रियेदरम्यान ट्रुडो यांना अनेक परखड आणि कठोर अशा अनेक प्रश्नांचा सामना करावा लागला होता, त्यांना त्या प्रश्नांना सामोरं जावं लागलं होतं. त्यातूनच त्यांच्यावर पंतप्रधान पदाचा राजीनामा देण्यासाठीचा दबाव हा सातत्यानं वाढत गेला होता. याचीच परिणती जस्टिन ट्रुडो यांनी आपल्या पदाचा म्हणजे पंतप्रधान पदाचा राजीनामा देण्याबाबतची घोषणा करण्यात आता झालेली आहे. अलीकडच्या काळात जस्टिन ट्रुडो यांनी भारताच्या विरोधात अगदी सातत्यानं आणि अगदी उघडपणे भूमिका घेतली होती. अर्थात त्यांनी असं का केलं होतं ही बाब काही अभ्यासकांसाठी मुळीच अनाकलनीय ठरली नव्हती. ही बाब सर्वच अभ्यासकांना ज्ञात झालेली होती की त्यांनी असं नेमकं का केलंय, भारत विरोधीच भूमिका उघडपणाने आणि सतत का घेतली.
निव्वळ राजकीय अगतिकतेपोटीच जस्टिन ट्रुडो यांनी ही अशी आत्यंतिक टोकाची भारत विरोधी भूमिका घेतली होती आणि शक्य होईल त्या मार्गानं भारतासमोर विविध प्रकारच्या अडचणी निर्माण करणं हा जस्टिन ट्रुडो यांच्या धोरणाचा जणू काही एक अविभाज्य असा भागच बनलेला होता आणि ही बाब आजवर सातत्यानं अलीकडच्या काळात अनुभवाला आलेली होती. कॅनडामध्ये खलिस्तानी फुटीरतावादी हे अधिक सक्रिय आहेत. त्यांनी भारतीय दूतावासावर अनेकदा हल्लाही केलेला आहे. या फुटीरतावादी कार्यकर्त्यांकडनं कॅनडामध्ये सातत्यानं आणि अगदी उघडपणे भारत विरोधी कारवाया करण्यात येत असतात. अशा व्यक्तींच्या विरोधात कारवाई करावी या मागणीला उत्तर देताना ट्रुडो यांनी केलेलं वक्तव्य, म्हणजे पंतप्रधान पदावरनं केलेलं वक्तव्य, हे त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या भारत विरोधी धोरणावर प्रकाश टाकणारं ठरलं होतं. कॅनडामध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे असं सांगून त्यांनी भारत विरोधी कारवाया करणाऱ्या सर्वांना एक प्रकारे जाहीररित्या जणू काही समर्थनच दिलेलं होतं, पाठिंबा दिलेला होता. मात्र असं असलं तरीही कॅनडामधल्या अंतर्गत राजकारणाचा अभ्यास असलेल्या कुणालाही जस्टिन ट्रुडो यांच्या त्या वक्तव्याबाबत आणि एकंदरीतच त्यांच्या भारत विरोधी भूमिकेबाबत मुळीच आश्चर्य वाटलेलं नव्हतं. आजही ते आश्चर्य वाटत नाही, कारण मुळातच खलिस्तानवाद्यांच्याच पाठिंब्यावर ट्रुडो यांचं सरकार अस्तित्वात आलं होतं. सत्तेवरती ट्रुडो म्हणूनच आले होते आणि ही बाब सर्वज्ञात आहे. एवढंच नव्हे तर अगदी उघड खलिस्तानवादी, उघडपणे जे स्वतःला खलिस्तानवादी म्हणून घेत होते असे एकंदर 4 खलिस्तानवादी हे ट्रुडो यांच्या मंत्रिमंडळात सहभागी झालेले होते. कॅनडामध्ये झालेल्या या आधीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल हा जस्टिन ट्रुडो यांच्यासाठी म्हणजे त्यांच्या लिबरल पार्टीसाठी सुद्धा अत्यंत धक्कादायक ठरलेला होता. त्यांच्या लिबरल पार्टी ऑफ कॅनडाला 157 जागा आणि विरोधी पक्ष असलेल्या कन्झर्वेटिव्ह पक्षाला 120 जागा, 121 जागा मिळाल्या होत्या. साहजिकच सरकार स्थापन करण्यासाठी ट्रुडो यांच्याकडे त्यावेळी बहुमत नव्हतंच. त्यांना सरकार स्थापन करण्यासाठी किमान 170 जागांची आवश्यकता होती. बहुमतासाठी तेवढ्या जागा आवश्यक होत्या. त्यामुळे ट्रुडो यांना 24 जागा जिंकलेल्या न्यू डेमोक्रॅटिक पक्षानं म्हणजेच NDP या राजकीय पक्षानं त्यावेळी सरकार स्थापनेसाठी उघडपणे जाहीरपणे पाठिंबा दिला होता. त्या दोघांची आघाडी झाली होती, म्हणजे लिबरल पार्टी आणि NDP या दोघांच्या आघाडीचं सरकार ट्रुडो यांच्या नेतृत्वाखाली सत्तेवर आलं.
या NDPचे प्रमुख असलेले जगमीत सिंग हे खलिस्तानवादी चळवळीचे कट्टर आणि उघड सक्रिय समर्थक आहेत. त्यामुळे जगमीत सिंग यांना खुश ठेवण्याखेरीज ट्रुडो यांच्यासमोर अन्य कोणताही पर्यायच शिल्लक नव्हता, ही बाब आता सहजपणे लक्षात येईल. NDPचे प्रमुख असलेले जगमीत सिंग आणि जस्टिन ट्रुडो यांनी त्या निवडणुकीच्या निकालानंतर सरकारची स्थापना होण्यापूर्वी एका सामंजस्य करारावर, MOU ज्याला म्हणतात, मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग, या सामंजस्य करारावर दोघांनी स्वाक्षरी केली होती. आणि हा करार सन 2025 पर्यंत म्हणजे या वर्षीपर्यंत अंमलात राहील, लागू राहील असं त्यात स्पष्ट नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळेच सिंग हे ट्रुडो यांचे अत्यंत विश्वासू सहकारी असल्याचं सातत्यानं त्यानंतर अनुभवाला आलं होतं. कॅनडाच्या निवडणुकीत चीनकडून झालेल्या कथित हस्तक्षेपाबाबतची चौकशी करण्याची मागणी जस्टिन ट्रुडो यांच्या राजकीय विरोधकांनी कॅनडामध्ये त्याचवेळी केली होती. या निमित्तानं विरोधी पक्षांनी ट्रुडो यांच्या विरोधात जोरदार राजकीय आघाडी देखील उघडलेली होती, एक मोहीम चालवलेली होती. पण त्यावेळी केवळ आणि केवळ जगमीत सिंग यांच्या NDPनेच ट्रुडो यांच्या मागे भक्कमपणे उभं राहण्याची भूमिका त्यावेळी घेतली होती. आता या पार्श्वभूमीवर ट्रुडो हे खलिस्तानवाद्यांच्या मागे एवढ्या ठामपणे का उभे राहिले होते आणि यामागे त्यांची राजकीय असहाय्यता आणि राजकीय अगतिकता किती होती, ही बाब कोणाच्याही आता सहज लक्षात येऊ शकेल. केवळ आणि केवळ जस्टिन ट्रुडो यांच्या मनातल्या खलिस्तान प्रेमामुळेच भारत आणि कॅनडा यांच्यात याआधी देखील अनेक वेळा तणाव निर्माण झालेला होता. या संदर्भात एका घटनेचा आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावा लागतो. थोडा मागचा संदर्भ आहे, पण हा संदर्भ नक्कीच विचारात घ्यावा लागतो, तो संदर्भ महत्त्वाचा ठरतो. सन 2018च्या फेब्रुवारी महिन्यात झालेल्या जस्टिन ट्रुडो यांच्या त्यावेळच्या म्हणजे 2018 मधल्या भारत दौऱ्यात आयोजण्यात आलेल्या एका कार्यक्रमात इंटरनॅशनल शीख यूथ फेडरेशनचा माजी सदस्य जसपाल अटवाल याला आमंत्रित करण्यात आलं होतं. आता ही जी संघटना आहे इंटरनॅशनल शीख युथ फेडरेशन, ही संघटना खलिस्तानचं उघड आणि जाहीर समर्थन करणारी, आक्रमकपणे समर्थन करणारी संघटना असून सन 2003 मध्ये या संघटनेवर प्रत्यक्ष कॅनडात देखील बंदी घालण्यात आलेली होती. एवढंच नव्हे तर ही एक दहशतवादी संघटना असल्याचं भारताकडनं नव्हे तर कॅनडाकडूनच त्यावेळी जाहीर करण्यात आलेलं होतं. मात्र तरीही असं असून सुद्धा अटवाल याला आमंत्रित करून जस्टिन ट्रुडो यांनी आपल्या मनातल्या भारतद्वेषाचं आणि अर्थातच खलिस्तान प्रेमाचं प्रदर्शन त्यावेळी जाहीररित्या अशा प्रकारे घडवलं होतं. म्हणजे त्यांचं धोरण तेव्हापासून कसं आहे हे सहज लक्षात येईल.
ट्रुडो यांच्या त्याच भारत दौऱ्यामध्ये मुंबईच्या विमानतळावरील एक छायाचित्र देखील प्रकाशित झालं होतं आणि ते वादग्रस्त ठरलं होतं. त्यामध्ये ट्रुडो यांची पत्नी सोफी ग्रेगोईर ट्रुडे आणि कॅनडाचे एक मंत्री यांच्यासोबत हा अटवाल दिसला होता. आता हा अटवाल का सारखं नाव घेतो हे कळलं पाहिजे. हा अटवाल कोण होता हे जर समजलं तरच या प्रकरणाचं गांभीर्य सर्वांच्या लक्षात येऊ शकेल. पंजाबचे माजी मंत्री मलकियत सिंग सिद्धू यांच्या हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी याच अटवालला त्यावेळी दोषी ठरवण्यात आलं होतं. सिद्धू यांच्यावर सन 1986 मध्ये कॅनडात गोळ्या झाडण्यात आल्या होत्या आणि याच प्रकरणी हा अटवाल आणि त्याचे अन्य तिघे साथीदार यांना एकंदर तब्बल 20 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली होती. पुढे चांगल्या वागणुकीमुळे अटवाल यांची लवकर सुटका करण्यात येत असल्याचं कॅनडाकडनं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. याही बाबत मी काहीच प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही, सर्वांच्या लक्षात येईल. यावरनं ट्रुडो यांचं धोरण आता सर्वांच्या सहजपणे लक्षात येऊ शकेल. देशांतर्गत राजकीय अगतिकतेपोटीच आपल्या खलिस्तानवादी राजकीय समर्थकांना खुश करण्यासाठी जस्टिन ट्रुडो हे गतवर्षीच्या अखेरच्या टप्प्यात तर कमालीच्या खालच्या थराला गेले असल्याचं अनुभवाला आलं होतं. केवळ भारताने नव्हे, संपूर्ण जगाने याचा अनुभव घेतला होता की पंतप्रधान पदावरील व्यक्ती एवढी बेजबाबदारपणे वागू शकते. भारताचे कॅनडामधले त्यावेळचे तत्कालीन उच्चायुक्त संजय कुमार वर्मा आणि कॅनडामधले भारतीय दूतावासातले अन्य अधिकारी म्हणजे संजीव कुमार वर्मा आणि अन्य दूतावासातले अधिकारी, सगळे भारतीय अधिकारी हे सन 2023च्या जून महिन्यात झालेल्या खलिस्तान समर्थक नेता हरदीप सिंह निज्जर याच्या हत्या प्रकरणात सहभागी होते असा अत्यंत निराधार, सनसनाटी, बिनबुडाचा आणि खरं तर सर्वार्थाने अत्यंत आक्षेपार्ह स्वरूपाचा आरोप ट्रुडो यांनी जाहीररित्या केला होता. कॅनडामध्ये सुरू असलेल्या एका तपासात भारताचे त्यावेळचे उच्चायुक्त आणि इतर भारतीय अधिकाऱ्यांचा संबंध समोर आला असल्याची माहिती कॅनडा सरकारकडनं म्हणजे ट्रुडो यांच्याच त्यावेळच्या सरकारकडनं भारत सरकारच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाला गेल्या वर्षी 13 ऑक्टोबर म्हणजे 13 ऑक्टोबर 2024 रोजी अधिकृतरित्या देण्यात आली होती. जस्टिन ट्रुडो हे आपल्या संकुचित राजकीय स्वार्थापोटी आणि केवळ आणि केवळ तात्कालिक राजकीय लाभासाठी, फायद्यासाठी जाणून बुजून भारताची बदनामी करत असल्याचं भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं त्याच वेळी अत्यंत परखड शब्दात कॅनडाला जाहीररित्या सुनावून टाकलं होतं.
भारताच्या दृष्टीने ट्रुडो यांचे हे सगळे आरोप केवळ आणि केवळ जस्टिन ट्रुडो यांच्या राजकीय महत्वाकांक्षा आणि देशांतर्गत मतपेढीच्या म्हणजेच व्होट बँकेच्या स्वार्थी आणि संकुचित राजकारणामुळेच प्रेरित असल्याची अत्यंत परखड प्रतिक्रिया, सुस्पष्ट प्रतिक्रिया भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं त्याचवेळी जाहीररित्या व्यक्त केली होती. भारताने काहीही हातचं राखून प्रतिक्रिया नव्हती दिली, उघड प्रतिक्रिया दिली होती. हे सर्व कमी होतं म्हणूनच की काय, खलिस्तानवादी चळवळीचा प्रमुख नेता असलेल्या हरदीप सिंह निज्जर याच्या कॅनडात झालेल्या हत्येशी भारताचा थेट संबंध जोडून भारताबरोबरचे असलेले चांगले संबंध विनाकारण बिघडवण्याचं वाईट काम देखील, कुकर्म देखील स्वतः जस्टिन ट्रुडो यांनीच केलं होतं. विशेष म्हणजे आज तगायत या हत्येसाठी म्हणजे निज्जरच्या हत्येसाठी जबाबदार असलेल्या गुन्हेगारांचा तपास करण्यात कॅनडाच्या तपास यंत्रणेला कोणतंही यश मिळू शकलेलं नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. मात्र कोणतेही पुरावे उपलब्ध नसून सुद्धा ट्रुडो यांनी कॅनडाच्या संसदेत अधिकृतरित्या बोलताना भारताकडे अंगुली निर्देश करून शब्दशः बिनबुडाचा आणि बेजबाबदारपणाचा आरोप केला होता. कॅनडाची सुरक्षा यंत्रणा ही भारत आणि KHALISTANI दहशतवादी निज्जर याच्या हत्येमधला संबंध तपासत असल्याचं वक्तव्य त्यावेळी त्यांनी केलं होतं. सर्वात महत्त्वाची गंमत म्हणजे नंतर ट्रुडो यांना स्वतःलाच या वक्तव्याबाबत खुलासा करून रीतसर सपशेल माघारही घ्यावी लागली होती, ही नामुष्की पत्करावी लागली होती. या सर्व घडामोडींमुळे स्वतः जस्टिन ट्रुडो हेच राजकीयदृष्ट्या खरं तर अडचणीत आले, ही बाबही सर्वांनी अनुभवलेली आहे. ट्रुडो यांनी केलेल्या आतताईपणाच्या कृतीचा परिणाम म्हणून, खरं तर दुष्परिणाम म्हणून भारत आणि कॅनडा यांच्यात होऊ घातलेला मुक्त व्यापार विषयक करार सुद्धा भारताकडून स्थगित करण्यात आला. ही बाब कॅनडासाठी, भारतासाठी नाही, कॅनडासाठी खूप अडचणीची ठरणार असल्याचे संकेत त्याचवेळी प्राप्त झाले होते आणि आता त्याचा अनुभव कॅनडाला घ्यावा लागतोय. ट्रुडो यांच्या या विचित्र धोरणांना, बेजबाबदार स्वरूपाच्या धोरणांना त्यांच्याच सत्ताधारी लिबरल पार्टी या पक्षामध्ये जोरदार अंतर्गत विरोध सुरू झालेला होता. अनेक नेत्यांनी, मंत्रिमंडळातल्या सदस्यांनी याच्याविरुद्ध प्रतिक्रिया व्यक्त करायला सुरुवात केली होती, निषेधही केला होता.
त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांनी ट्रुडो यांच्या विरोधात उघड भूमिका घेतली आणि मग त्यांची लोकप्रियता मतदारांमध्ये कमालीची घसरली असल्याचं सर्वेक्षणही त्यात समोर आलंय. आता ट्रुडो यांच्या नेतृत्वाखाली लिबरल पार्टीला आगामी निवडणुकीनंतर पुन्हा सत्तेत येणं हे जवळजवळ अशक्यच असल्याचं समोर आलंय, हे उघड झालंय. त्यातूनच शेवटी ट्रुडो यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागलाय, कारण असा राजीनामा देण्याबाबत ट्रुडो यांच्यावर विरोधी पक्षांकडनं नव्हे, त्यांच्याच लिबरल पार्टीमधल्या सदस्यांकडनं म्हणजे पक्षांतर्गत स्वरूपाचा हा दबाव सातत्यानं वाढत गेला आणि अखेर नाईलाजानं पंतप्रधान पदाचा आपण राजीनामा देत असल्याची घोषणा ट्रुडो यांना स्वतः करावी लागली. आता आगामी निवडणुकीसाठी लिबरल पार्टी ही आपल्या नेतृत्वाची जबाबदारी नेमकी कोणावर सोपवणार आणि जस्टिन ट्रुडो यांनी या सगळ्या अलीकडच्या काळात घालून ठेवलेल्या राजकीय गोंधळावर मात करून लिबरल पार्टीला सावरण्यात हे नवीन नेतृत्व कितपत यशस्वी होईल याकडेच आता सर्वांचं लक्ष केंद्रित झालं असेल तर त्यात नवल नाही.